सुरेगाव (गंगा) शिवारात जेसीबी अपघात, प्रशिक्षण घेत असलेल्या तरुणाचा मृत्यू, 11 दिवसांनी गुन्हा नोंद. शेतात जेसीबीच्या सहाय्याने सुरू असलेल्या विहीर बुजवण्याच्या कामादरम्यान प्रशिक्षण घेत असलेल्या एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना 13 जुलै 2025 रोजी घडली. विशेष म्हणजे अपघातानंतर तब्बल 11 दिवसांनी 24 जुलै 2025 रोजी नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार सुरेगाव (गंगा) येथील काही तरुण जेसीबी ऑपरेटरकडे प्रशिक्षण घेत असताना शेतातील कामादरम्यान अचानक एका प्रशिक्षणार्थी तरुणावर जेसीबीचे मोठे टायर चढले. या घटनेत त्याच्या कमरेपासून खांद्यापर्यंत गंभीर जखमा झाल्या, तसेच अंतर्गत रक्तस्रावामुळे स्थिती अधिकच गंभीर झाली. सुरुवातीला नेवासा येथील खासगी रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र 14 जुलै 2025 रोजी मध्यरात्री उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर संबंधित चालक घटनास्थळावरून कोणतीही माहिती न देता निघून गेला असल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मृताच्या दहाव्याच्या दिवशी जुलै 23 नंतर दुसऱ्याच दिवशी 24 जुलै 2025 रोजी कुटुंबियांनी नेवासा पोलीस ठाण्यात हजर राहून अधिकृत तक्रार दिली. तक्रारीनुसार जेसीबी हलगर्जीपणे आणि परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवण्यात आल्याने हा अपघात घडल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी संबंधित चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. या तरुणाच्या आकस्मिक मृत्यूमुळे कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.